ओडिसा राज्यातून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांची तस्करी करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये होलसेल गांजा पुरवणाऱ्या टोळीचा कोतवाली पोलिसांनी पर्दाफाश करत दहा जणांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून तब्बल एकोणावीस लाख नव्वद हजार रुपयांचा गांजा, तीन वाहने, अकरा मोबाईल असा अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. संतोष प्रकाश दानावे, गणेश बापू भोसले, प्रशांत सुरेश मिरपगार, प्रदीप बापू डहाणे, भगवान संजय डहाणे, संदीप केशव बाग, दिलीप माखनो भेसरी, अक्षय बापू डहाणे, प्रमोद सुहास क्षेत्रे, ईश्वर संतोष गायकवाड असे ताब्यात घेतलेले आरोपींचे नावे आहेत. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना ओडिसा राज्यातून चौदा टायर मालट्रक वाहनामधून गांजा आणला जात आहे आणि केडगाव बायपास परिसरात तो वितरित होणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे कोतवाली पोलीस ठाण्याच्या पथकाने केडगाव बायपास रोडवरील टोलनाक्याजवळ सापळा लावून आरोपींना ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे व उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सपकाळ, पोलीस उपनिरीक्षक शीतल मुगडे बोडखे, रोहिणी दरंदले, राजेंद्र औटी, सचिन मिरपगार, गणेश चव्हाण, राहुल शिंदे, संदीप पितळे, दीपक रोहकले, तानाजी पवार, राहुल गुंडू, सूरज कदम, सचिन लोळगे, शिरीष तरटे, अतुल कोतकर, राम हंडाळ, संकेत धीवर, सोमनाथ राऊत, बाळासाहेब ढाकणे, अर्जुन फुंदे, प्रतिभा नागरे यांनी केली आहे.